सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव इंद्रसेन बांगर. आदिमायचे वात्सल्य, मांगल्य, पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊच आहे. उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या बापाने निर्माण केलेलं स्वराज्याचं देखणं स्वप्न खांद्यावर पेललं ते छत्रपती संभाजी महाराज. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, इयत्ता चौथीच्या पुस्तकात शिवाजी महाराजांचा इतिहास. प्रश्न पडतो, शिवाजी शिवाजी आणि शिवाजी म्हणायचं कोणाला? अहो शिवाजी शिवाजी आणि शिवाजी म्हणायचं कोणाला? पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी लढतो त्यांचं नाव बाजी. हात तुटला तरी हात तुटला तरी लढत राहतो त्यांचं नाव तानाजी. आठ तासात, किती आठ तासात दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्यांचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो त्यांचं नाव धनाजी. उभ्या वाघाला फाडतो त्यांचं नाव संभाजी. या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव शिवाजी. अहो रुद्राचा अवतार तो वाघाचा ठस्सा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठस्सा होता. अहो विचारा त्या सह्याद्रीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. वाघाची चाल, गरुडाची नजर, चित्त्याची झडप, स्त्रियांचा आदर, शत्रूंची मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. अहो आग्र्याचा ताजमहल, आग्र्याचा ताजमहल हे प्रेमाचं प्रतीक आहे. शिवनेरी किल्ला ही सिंहाची कहाणी आहे, शिवनेरी किल्ला ही सिंहाची कहाणी आहे. सूर्यनारायण उगवलेच नसते. अहो सूर्यनारायण उगवलेच नसते तर आकाशातले रंग समजले नसते. शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदुत्वाचे अर्थ समजले नसते, हिंदुत्वाचे अर्थ समजले नसते. आजही तीनशे चौऱ्याण्णव वर्षानंतर शिवाजी नाव घेतलं, अंगातील रक्त सळसळत, सळसळणार रक्त उकळत, उकळणार रक्त आमच्या धमन्यातून वाऱ्याच्या वेगाने धावतं. शिवाजी आमचा श्वास आहे. अहो शिवाजी आमचा ध्यास आहे, शिवाजी आमचा श्वास आहे, शिवाजी आमचं रक्त आहे, शिवाजी आमची भक्ती आहे, शिवाजी आमची प्रेरणा आहे, शिवाजी आमचा अभिमान आहे, शिवाजी आमचा स्वाभिमान आहे. या माणसाला विसरता कामा नाही. ही ताकद हिंदुत्वात आहे, ही ताकद हिंदुत्वात आहे. म्हणून मी म्हणतो, अहो म्हणून मी म्हणतो, अंधार पडला की रात म्हणतात. अहो अंधार पडला की रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. या महाराष्ट्रात राहून ज्याला छत्रपती शिवाजी महाराज माहित नाहीत त्याला औरंग्याची औलाद म्हणतात, त्याला औरंग्याची औलाद म्हणतात.
पुष्पराज झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा आपल्या सर्व मुलांना आवडतो, पण छावा पिक्चर मधले संभाजी महाराज आपल्या मुलांना कुठेतरी शिकवा, आपल्या मुलांना कुठेतरी शिकवा. हाथी घोड़े तोप तलवारें फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अभी सब पे भारी है. एक नाही दोन नाही तब्बल चाळीस दिवस, अहो एक नाही दोन नाही तब्बल चाळीस दिवस आणि वीस अत्याचार चालू होता. बोकड सोलावं असं संभाजींचं कातडं सोललं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं तर वेदनांचा जा जा झाला. कुणीतरी यायचं, अहो कुणीतरी यायचं गुडघ्याच्या वाटा काढून यायचं, कुणीतरी यायचं हाताची बोटे छाटायचं, अहो कुणीतरी यायचं तलवारीच्या पातेनं मासाचे लगदे कापून कुत्र्या गिधाडांना खाऊ घालायचं. कुणी बघितलं असतं तर वाटलं नसतं मराठ्यांचा छत्रपती आहे. भूतासारखी अवस्था झालेली आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा माझा सर्जा सहन करत राहिला. का का आपण शिवछत्रपतींचे पुत्र आहोत. या अस्मितेसाठी, या स्वराज्यासाठी, या राष्ट्रधर्मासाठी सहन करत राहिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.